उघड्यावरती संसार टाकून माई तडखन निघून गेली. दोन घासाच्या अपेक्षेनं पोरं माय माय करून रडली आणि शांत झाली. माईनं मागं वळून नाही पाहिलं, माईनं मागं नाही वळून पाहिलं. माई गर्दीत दिसेनाशी झाली. पोरं माय माय करून रडली आणि शांत झाली, शांत झाली. एवढ्यात एवढ्यात मायला पोटावरून हात फिरवत जाणारी माणसं दिसली. पंक्तीच्या पंक्ती झोडत होत्या, पंक्तीच्या पंक्ती झोडत होत्या. वाटलं क्षणभर दोन घास पोटात पडण्याच्या अपेक्षेनं, वाटलं क्षणभर दोन घास पोटात पडण्याच्या अपेक्षेनं, पण मुळी तसं काहीच घडलं नाही. एवढ्यात एवढ्यात माईचं माझ्या लक्ष गेलं उष्ट्या पत्रावळीच्या ढिगाकडं. एवढ्यात माझ्या माईचं लक्ष गेलं उष्ट्या पत्रावळीच्या ढिगाकडं. माईनं बका बका अन्न भरलं, तेही फाटक्याच फडक्यात. मायनं बका बका अन्न भरलं, तेही फाटक्याच फडक्यात. नशीबच फाटलेलं. कोणी ओरडायच्यात, कोणी ओरडायच्यात माई तडखन निघून आली आपल्या उघड्या संसाराकडं. कोणी ओरडायच्यात माई तडखन निघून आली आपल्या उघड्या संसाराकडे. मायला पाहून पोरं खुश झाली, मायला पाहून पोरं खुश झाली. फडक्यातल्या अन्नावरती पालथी पडली. पोरं खुश होती, अहो पोरं खुश होती, पण माय नाराज होती. पोरं खुश होती पण माय नाराज होती. माय ढसाढसा रडत होती, माय ढसाढसा रडत होती. कारण आजचा प्रश्न मिटला होता हो, उद्याचा प्रश्न उभा होता, उद्याचा प्रश्न उभा होता. धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद मला ही बोलण्याची संधी दिली.
धन्यवाद सर.